नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ओल्या नारळाची रेसिपी बनवणार आहे. यासाठी इथं मी पातळ काप करून घेणार आहे नारळाची आणि एकदम बारीक काप करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम लवकर बारीक व्हावे यासाठी. आता सर्व काप झालेले या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आता मी एकदम बारीक असं ओलं नारळ वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता एकदम बघू शकता एकदम बारीक झालेला आहे. एक मोठा चमचा इथं शेंगदाण्याचं कूट घ्यायचे. तर शेंगदाणे भाजून वाटून ठेवलेलं आहे. आता एक वाटीभर मी गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा फोडून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता एक चमचा तूप टाकायचे. तर इथं घरगुती तूप घेतलेलं आहे मी एक चमच्यावर. आता या तुपामध्ये खोबरं टाकून घ्यायचे. मध्यम गॅसवर छान असं भाजून घ्यायचे. आता इथं खोबरं भाजत आलेलं आहे. आता ह्याच्यातच शेंगदाण्याचं कूट टाकायचे. तुम्ही शेंगदाणे भाजून लगेच कूट बनवून टाकू शकता, तर माझ्याकडं आयतच कूट असल्यामुळे मी घेतलेलं आहे. आता याच्यातच गूळ टाकून घ्यायचं आहे. आता गूळ वितळेपर्यंत एकदम छान असं हलवून घ्यायचं आहे चमच्यानं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता इथं गूळ छान वितळलेला आहे, बघू शकता. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत असंच हलवत राहायचे. आता थोडं थोडं घट्ट होत आलेलं आहे, तर बघू शकता. कढईला अजिबात खाली बुडा चिटकू देऊ नये, अशाच पद्धतीने हलवून घ्यायचे. आता थोडंसं मिश्रण हे घट्ट झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे आणि असंच कढईमध्ये ठेवून द्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे प्लेटला तूप लावून घ्यायचे.
आणि हे जे मिश्रण आहे ओल्या नारळाचं आणि शेंगदाण्याचं, तर ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचे आणि थोडंसं पसरून ठेवायचं. तर एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही याचे लाडू वळू शकता किंवा चक्क्या बनवू शकता. आणखी थोडंसं गरम आहे त्यामुळं थोडंसं पसरून घेतलेलं आहे. ह्याला असंच थंड होण्यासाठी ठेवायचे. आता आता या चमच्याच्या साहाय्याने मी याचे लाडू बनवणार आहे एकसारखे. तर या पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहेत. आता सर्व लाडू याच पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही याला थोडीशी वरून खसखस पण लावू शकता, आणखीन एकदम छान असे दिसतात. आता इथं सर्व लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.